या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ते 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 नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्व प्राणीमात्रांमध्ये बघा मातृरूपाने आपली देवी वास करत असते, तर तिला माझा पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार. बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 9 दिवसाच्या या 9 नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुळाचाराप्रमाणे काय सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. 3 ऑक्टोंबर ते बघा 11 ऑक्टोंबर 2024 या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सव हा बघा प्रत्येक महिलेसाठी, प्रत्येक धर्मासाठी बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. तर बघा कारण या काळामध्ये आपण आपल्या कुळदेवीची सेवा करत असतो. कुळदेवी जी आहे ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. आपल्याला तिची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण ती आपल्या कुळाचा उद्धार आणि आपल्या कुळाचं रक्षण करत असते. शारदीय नवरात्रीच्या या कालावधीमध्ये आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो आणि आपल्या कुळदेवीची सुद्धा आपण सेवा करत असतो. आता सेवा या नवरात्री उत्सवामध्ये बघा, नवरात्र हा सण सेवेशिवाय अपूर्ण आहे. नवरात्र उत्सव म्हटलं तर बघा हा एक सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी मानला जातो. सेवा नाही झाली तर बघा कुठं तर काहीतरी चुकल्यासारखं असं प्रत्येक महिलेला वाटत असेल. भले ती नोकरी करणारी असो, काहीही असो, घरी राहणारी असो, तरीसुद्धा बघा प्रत्येकजण देवीची पूजा करण्यासाठी धडपड करत असतो. तर बघा आपण काय करू शकतो, तर बघा याच्यामध्ये आपला कुठला स्वार्थ नाही. प्रत्येक स्त्रीचं बघा एकच आहे की आपल्या कुळदेवीची सेवा झाली पाहिजे. बघा तिचा योग्य कुळाचार झाला पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही घटस्थापना करत असता तेव्हा सूक्ष्म स्वरूपामध्ये आई भगवती आपल्या घरामध्ये वास करत असते. भलेही तुमच्या घरामध्ये घटस्थापना हो अथवा न हो, पण शारदीय नवरात्र उत्सवाच्या या कालावधीमध्ये देवीतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवरती जागृत झालेलं असतं आणि त्या देवीतत्वातून मिळणाऱ्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या म्हणून आपल्या बघा आपल्याला आपल्या आईची, आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची असते. हेच बघा तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे करू शकता. अगदी तुमची कुळदेवी कुठलीही असो, तुम्हाला कुळदेवी जरी माहिती नसेल तरीसुद्धा तुम्ही मी ह्या ज्या काही सेवा तुम्हाला सांगणार आहे त्यातल्या शक्य होईल तितक्या सेवा तुम्ही करू शकता, पठण करू शकता, श्रवण करू शकता. अर्थात बघा पठण केलं तर अतिउत्तम, पण ह्या सगळ्या सेवा बघा पठण करायला इतका वेळसुद्धा जर तुमच्याकडे नसेल तर मग ह्या सर्व सेवा ज्या आहेत ना तर त्या तुम्ही श्रवण देखील करू शकता. यूट्यूबवरती लावून तुम्ही श्रवण करू शकता, जेणेकरून ते तुमच्या घरातल्या सर्वांच्या कानावरती पडेल आणि तुमच्या घरातली कामं देखील करता करता तुम्ही हे जे आहे ते सर्व श्रवण करू शकाल. ज्या दिवशी बघा घटस्थापना असते त्या दिवशी अर्थात संपूर्ण दिवस हा आपला कामातच गेलेला असेल, त्यामुळे बघा जर तुम्ही सेवा करू शकला नसाल तरीसुद्धा चालेल. पण बघा ज्यांना दुर्गासप्तशतीचा पाठ करायचा आहे तर बघा त्यांनी पहिली सेवा सुरुवात, पहिला जो पाठ आहे तो त्यांना करायचाच आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे त्यांनी बघा अगदी पहाटे उठून हा पाठ जो आहे तो तर केला पाहिजे. दिवसातून 2 वेळेस पाठ करायचे असेल तर मग तुम्ही 2 वेळेस जरी पाठ केले तरीसुद्धा चालतील. म्हणजे तुम्हाला बघा 14 पाठ करायचे असेल तर तुम्ही दिवसाला 2 किंवा 3 या पद्धतीने बघा पाठ जे आहे तर ते करू शकता. अगदी तुम्ही दिवसाला 3 जरी पाठ करणार असाल तरीसुद्धा बघा दिव्य कवचाने तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि क्षमापरण स्तोत्रपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. बऱ्याच महिलांना बघा समस्या असतात की आमच्याकडे नवरात्रीचा हवन हा जो असतो तो अष्टमीलाच करायचा असतो. तर बघा नवरात्रीला बघा जेव्हा आपण दुर्गा सप्तशती पारायण करत असतो 14, 5, 7, 9, 11, 51 तुम्हाला जितके हवे असतील तेवढे तुम्ही करणार आहात. पण त्याचं उद्यापन पण करायचं असतं. पण बघा लगेचच त्याचं उद्यापनाबद्दल माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्यात काही अर्थ नाही. जरी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती दुर्गा सप्तशतीच्या पाठाची संपूर्ण माहिती, पाठ कसा करा, उद्यापन कसे करावे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. बघा सर्वप्रथम बघा तुम्ही आधी सेवेला लागा. बघा नवरात्रीच्या या कालावधीमध्ये तुमचा बघा एकही दिवस आहे ना वाया जाऊ द्यायचा नाही आहे. बघा जसं की उद्यापन कसं करायचं, अर्थातच बघा आपण जेव्हा हवन करत असतो तेव्हा आपलं एक प्रकारचं उद्यापनच ते घडत असतं. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं बघा आता कोण अष्टमीला करत असेल तर कोणी नवमीला करत असेल. जर बघा तुमच्या घरामध्ये अष्टमीला हवन करण्याची प्रथा असेल तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण हे सुद्धा अष्टमीच्या दिवशीच पूर्ण करावं लागेल. 14 पाठ करणार असाल, 9 करणार असाल, तुमची जितकी इच्छा असेल ना तितकं ते तुम्हाला अष्टमीपर्यंतच पूर्ण करावे लागेल आणि त्याची सांगता करावी लागेल. ही गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथ बघा कुठलीही कुळदेवी असो मग तरीसुद्धा महिला तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकता. अर्थातच बघा मासिक धर्म आल्यानंतर तुम्ही कसं पठण करणार, तर बघा तुम्ही मासिक धर्मामध्ये हे पठण करू शकणार नाही. तर मग अशा वेळेस मग शांत बसायचं आणि बाकीच्या सगळ्या सेवा तुम्हाला यूट्यूबवरती लावून ऐकू शकता. आता हे झालं बघा पहिलं दुर्गा सप्तशती पारायणाबद्दल. त्यानंतर दुसरं सेवा येते ती बघा श्रीसुक्तम. या नवरात्रीमध्ये तुम्हाला श्रीसुक्तमचे जास्तीत जास्त पाठ करायचे आहेत. अर्थातच बघा श्रीसुक्त तुम्ही कुमकुमार्चनसुद्धा करू शकता. 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आणि जेव्हा बघा तुमचं 16व्या वेळा म्हणून होईल तेव्हा शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना कुमकुमार्चन करायचंच आहे. बघा ज्यांना वेळा 16 वेळा शक्य नाही की मग त्यांनी काय करावं, देवीसमोर बसून बघा 3, 5, 7 वेळा विषम संख्येमध्ये तुम्हाला श्रीयंत्रावरती श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळा केलं तरीसुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त वेळा करा. तुम्हाला बघा सांसारिक आयुष्यामध्ये बघा दररोज ह्या सेवा करणं शक्य होत नाही. अगदी महिला बघा तुम्ही वर्किंग वुमन आहात, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होत नाही, त्यासाठी तरी नक्कीच तुम्ही जे आहे ना श्रीसुक्त एकदा तरी पठण करू शकता.
आणि बघा, आपण किती जरी कामात असलो तरी माहिती आहे की घरातील सर्व कामं महिलांची असतात, बाहेरची पण कामं असतात, तरीसुद्धा तुम्हाला सेवा करायचीच आहे. भले तुम्ही आस्तिक असो किंवा नास्तिक असो, तर बघा तरी तुम्ही सेवा करणारच आहात. तर बघा, दुसरे म्हणजे तिसरं म्हणजे महालक्ष्मी अष्टकम. या कालावधीमध्ये बघा आता या सगळ्या सेवा एका बैठकीमध्येच करायच्या आहेत तर का? अजिबात नाही. फक्त बघा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होईल त्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. तर बघा, तुम्हाला जर काय लहान बाळ वगैरे असेल आणि मग तुम्हाला एका बैठकीमध्ये करणं शक्य नसेल, बघा बऱ्याचशा महिलांना बंधन असतात की मग सेवेसोबत बघा सासूबाईंना काही चालत नाही, तर मग काय करायचं? तर मग अशा वेळेस वेळेला मग तुम्ही श्रीसुक्ताचं पठण अगदी बघा तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बसूनसुद्धा करू शकता, काही हरकत नाही. फक्त सेवा करताना बघा बऱ्याच ताईंना अडचणी येतात की बघा घटस्थापनाकडे सासूबाई देणार नाहीत, एवढ्या सेवा करू देणार नाहीत. मग तुम्ही ह्या सर्व सेवा आहेत ना त्या तुम्ही तुमच्या खोलीमध्ये जाऊन करू शकता. फक्त तिथली कोणतीही गोष्ट असो बघा, तुमची श्रद्धा महत्त्वाची असते. ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ शक्य होत नाही त्यांनी महालक्ष्मी अष्टकमचे 16 आवर्तने बघा, 16 आवर्तने महालक्ष्मीचे तुम्ही पठण करू शकता. आणि दुर्गा सप्तशतीचे श्री सुक्तमचं पठण तुम्हाला 16 वेळा रोज शक्य असेल तर करू शकता, नाही तर मग समविषम संख्येमध्ये मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही पठण करू शकता. अगदी बघा श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकमसुद्धा तुम्हाला जितक्या वेळेला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा महत्त्वाचं म्हणजे दुर्गा स्तोत्रम हे यूट्यूबवरती तुम्ही लावून ह्या सगळ्या सेवा बघा लावून देऊ शकता आणि तुम्ही हे श्रवण करू शकता. ज्यांना वाचन करता येत नाही ते लोकांनी असं ह्या पद्धतीने तुम्ही श्रवण देखील करू शकता. म्हणजे बघा तुमची सेवा पण होऊन जाईल आणि तुमचं काम पण होऊन जाईल. आणि जेणेकरून हे जर तुम्ही टीव्हीवरती मोबाईलवरती लावलं तर तुमच्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या कानामध्ये हे पडेल. 9 दिवसाच्या कालावधी बघा तुम्हाला कुठलंच काही ऐकू नका, फक्त सेवा करा. चांगल्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर मिळतील. मंत्र, स्तोत्र, आरत्या हे सर्व तुम्ही श्रवण करण्याचा, पठण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा कनकधारा स्तोत्रम, धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तुमची इच्छा असेल कनकधारा स्तोत्रमचं तर संस्कृतमध्ये आहे, वाचायला काही अडचण नाही. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तुम्ही 3 वेळा ऐकू शकता. एक वेळा ऐकलं तरीसुद्धा चालेल. तुमच्या कानामध्ये ते येईल, तुमच्या घरामध्ये त्याचे ध्वनी गुंजावतील. बघा ह्या सेवा ऐकूनही बघा तुमच्या घरातले कितीतरी दोष कमी होतात. तुमच्या कानावर पडून बघा ह्या नवरात्रीमध्ये तुमची एकतरी सेवा बघा नवीन तुमच्याकडून घडेल. बघा कनकधारा स्तोत्र असो किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रम असो, बघा खूप खूप प्रभावी ह्या सेवा आहेत. त्यामुळे बघा याला यशाची गुरुकिल्ली असं देखील मानलं जातं. या संदर्भातले अतिशय सुंदर असे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येतील. त्यामुळे बघा सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला एक वेळा जमेल एक वेळा करू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल तसं सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा देवापराम स्तोत्रम. देवापरा स्तोत्रम बघा तुम्हाला माहीतच आहे. जेव्हा तुम्ही बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असता तेव्हा तुमच्याकडून ते पठण होऊन जातं. म्हणजे ज्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करणाऱ्या महिला आहेत त्यांच्याकडून ही खूप मोठी सेवा घडणार आहे. बघा 16-16 वेळा जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर मग एक वेळा श्री सुक्तम करायचं, एक वेळा देवापरातम स्तोत्रम होईल तुमचं, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम होईल. इतका हे प्रभावी सेवा आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी तत्व हे खूप प्रमाणामध्ये पृथ्वीवरती जागृत असतं. म्हणून बघा आपण कन्याभोजन, देवीची ओटी भरणं, हवन करणंसुद्धा, दुर्गा सप्तशती पाठ ह्या अशासुद्धा सेवा तुम्ही करू शकता. सामूहिक जर करायचं असेल तर तुम्ही सामूहिक करू शकता. संकल्पयुक्त करणार असाल तर संकल्पयुक्त करू शकता. आई भगवती बघा 14 पाठ करायचे असतील तर 14 पाठ करू शकता. आणि बघा ह्या सेवा जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करणं शक्य असेल तर मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. मंदिरामध्ये बघा घरातल्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये सात्विकता, पावित्र्य जास्त असतं, त्यामुळे तिथल्यापेक्षा पावित्र्य कुठेही नसतं. आपल्याही घरामध्ये बघा सूक्ष्म स्वरूपामध्ये आई भगवतीचा वास असतोच. तर आपलं पण बघा दिवसभरामध्ये कधीतरी बघा जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवा करायचा प्रयत्न करा. अगदी बघा तुमच्या वेळेमध्ये तुम्ही 12 ते 12:30मध्ये सुद्धा सेवा करू शकता. राहू काळाबद्दल बघा लवकरच मी तुम्हाला माहिती देईन. पण बघा राहू काळ जो असतो तो बघा काळातसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, काही हरकत नाही. फक्त हे सेवा जे ना तुम्ही पहाटेसुद्धा करू शकता. बघा तुम्हाला नवार्णव मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे, खूप सोपं आहे. बघा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, या नवार्णव मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. एक माळ करायचं तर एक माळ करू शकता. तुमच्याकडून बघा या सगळ्या सेवा घडत असतील. बघा डबल डबल तुम्हाला सेवा करायची गरज नाही. पण बघा ज्यांना काहीच करणं शक्य होत नाही, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होत नाही, ज्यांना खरोखरच अडचणी आहेत त्यांनी मग निदान रोज एक माळ तरी नवार्णव मंत्राचा जरी पठण केलं, श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. श्री महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती, राजराजेश्वरी ही बघा 3.5 शक्तिपीठांचे बघा आहे. त्यामुळे आपल्या याच्यामधून या मंत्रातूनच उच्चार होतो. त्यामुळे आपल्या 3.5 शक्तिपीठांच्या देवीचे, मग ती आपली रेणुका माता असो, तुळजापूरची तुळजाभवानी असो, कोल्हापूरची महालक्ष्मी आई असो किंवा मग देवी सप्तशृंगी असो, या सगळ्यांचा उच्चार बघा 108 वेळा होत असतो. बघा एवढी सुंदर सेवा जी आहे ना ती तुमच्या हातून घडणार आहे. त्यामुळे बघा तुम्ही नोकरीवाले असाल किंवा वर्किंग वुमन असाल, प्रत्येकाच्या बघा अडचणी असतात. त्यामुळे बघा देवाकडे आपल्याला प्रार्थना करतच असतो आणि सेवा ह्या करतच असतो. त्यामुळे या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बघा आई भगवतीची सेवा करायची असेल, सगळं काही करायचं असेल तर तुम्ही सगळ्या ह्या सेवा करू शकता. जितकं बघा आई भगवती आपल्या जगाचा सांभाळ करते, आपल्या कुटुंबाचा सांभाळ करते, आपल्या मुलाबाळांचा सांभाळ करते, आपल्या नवऱ्याचा, सासू सासऱ्यांचा, आईवडिलांचा, सगळ्यांचा ती सांभाळ करत असते. मग आपण जे काही सेवा आई भगवतीसाठी करत आहोत तर मग बघा, ती आपलं कुळाचं रक्षणही नक्कीच करेल. तर बघा, आपल्या कुटुंबासाठी आपण प्रत्येक सेवेमधून मागत असतो. आई भगवतीचं बघा आपल्याकडे लक्ष असतंच. फक्त तुम्ही सेवा करा. चांगलं वाईट हे जे आहे ना ते तुम्ही आईकडे सोडून द्या. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.